अकोले विधानसभेची निवडणूक होत असून दिनांक वीस नोव्हेंबरला मतदान होणार आहे, तर तेवीस नोव्हेंबरला मतमोजणी होईल. प्रचाराचा धुराळा सुरू आहे आणि प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. महायुतीचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, महाविकास आघाडीचे अमित भांगरे, अपक्ष उमेदवार वैभव पिचड यांच्यासह अनेक अपक्ष उमेदवारही निवडणूक रिंगणात आहे. हे सर्वजण आपले आज नशीब आजमावत असताना दिसत आहे. आरोप प्रत्यारोपाच्या फैरीही ठिकठिकाणी पाहायला मिळत आहे. समाज माध्यमांवर अनेक व्हिडिओ पोस्ट व्हायरल होत असताना अफवांचे पीक देखील उठले आहे. गावागावात सभा, भेटी, कॉर्नर बैठका सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर प्रशासन प्रत्येक ठिकाणी बारीक लक्ष ठेवून असून आज समाज माध्यमांवर येणाऱ्या प्रत्येक पोस्ट, कमेंट्स, व्हिडिओ यावरही पोलीस प्रशासन यांचे बारीक लक्ष आहे. दरम्यान आज अकोले शहरातून पोलिसांचे संचलन करण्यात आले. सुमारे पाचशेच्या वर पोलीस यामध्ये सहभागी झाले होते. या संचलनाचे संपूर्ण अकोले शहराने शहरामध्ये संचलन केल्यानंतर अकोले शहराचे या संचलनाने लक्ष वेधले होते. पोलीस अधिकारी, पोलीस, होमगार्ड यांनी जो शहरातून रूट मार्च काढला होता याकडं सर्वांचं लक्ष लागलं होतं. या आज दिनांकसाठी अकोल्याहून श्री.